काढल्यानंतर खूप बरं वाटतं. बघा, आता थोडं तो शांत झालेला आहे. आपण सापाचे मित्र असू शकता, पण साप हा कोणाचाच मित्र नसतो. सापाला फक्त इतकंच माहीत असतं, त्याचं राहणं आणि त्याचं खाणं, या दोनच गोष्टी सापाला माहीत असतात, बाकी काही माहीत नसतं. स्वागत आहे आपलं माझ्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Sarpamitra Vani. बघा, चंद्रशेखर दादा जाधव, गाव सोनजा, मळ्याची वस्ती आहे. त्यांनी मला एक कॉल केलेला आहे आणि एका शेततळ्यात एक साप पडलेला आहे. तर दिसता क्षणी बोललेला आहे. तर बघू आपण स्पॉटवरती जाऊ, कोणता साप आहे, तुम्हाला नक्की त्या सापाबद्दल माहिती घेऊ. चला बरं, हा रस्ता आहे ना?
काय बाबा,
लय काळ आहे, कुठं तिथं जावं लागेल ना?
आता जायचं आणि परत ते भाऊ उभा आहे तिकडं जा. बरोबर.
बरं बरं. मित्रांनो बघा, खूप चिखलाचा रस्ता आहे, खूप दूरचं अंतर आपल्याला पार करायचं आहे. बघा, समोर शेततळा आहे, माणसं पण आहेत. तर बघा, आपण जो बघताय हाच तो शेततळा आहे. खूप मोठा परिसर आहे. तर बघू कोणत्या कोपऱ्याला साप आहे. मालक आहे, तुम्ही जागेवर चला चला. बघा, हे दादा आहे चंद्रशेखर दादा जाधव यांचा जो शेततळा आहे. बघू साप कुठं आहे. बघा, आपण बघू शकता हा जो साप आहे भारतातील अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल्ड कोब्रा आहे. खूप चंचल आहे, तरबेज आहे. असं वाटतंय की खूप दिवसापासून पाण्यामध्ये पडलेला असावा. तर बघूया आपण या सापाला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. कारण बघा, खूप प्लास्टिक जास्त, खूप सटकाळा असतं, सटकूनही जाऊ शकतं. मित्रांनो बघा, साप पकडताना सुरक्षितता खूप महत्वाची असते. ओ my God, येईल तो कोपऱ्यात. येईल येईल येईल. मला एक सांगू इच्छितो, आपण सापाचे मित्र असू शकता, पण साप हा कोणाचाच मित्र नसतो. सापाला फक्त इतकंच माहीत असतं, त्याचं राहणं आणि त्याचं खाणं, या दोनच गोष्टी सापाला माहीत असतात, बाकी काही माहीत नसतं. म्हणून बघा, साप पकडताना खूप अशी काळजी घ्यावी लागते, कारण साप जो आहे कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. सापाला धोका वाटल्यास नक्की डोस करतो, बाईट करतो. चावल्यानंतर मृत्यू हे अटल असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर. बघा, सध्या जो आहे खूप घाबरलेला आहे, खूप चंचल आहे, चिडलेला पण आहे.
बघा, सध्या साप चावून मृत्यूच्या घटना ह्या बऱ्याच घडतात, बऱ्याच आपल्याला ऐकावं भेटतात. तर अशा वेळी निष्काळजीपणा, सापाबद्दल अपूर्ण ज्ञान म्हणून अशा गोष्टी घडत असतात. बघा, हा जो साप आहे खूप चिडलेला आहे. बघा, खूप दिवस झाले पाण्यात पडलेला असावा. त्याला काढल्यानंतर खूप बरं वाटतं. बघा, आता थोडं तो शांत झालेला आहे. हा जो साप आहे भारतीय नाग, इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे. यामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. साप जो आहे वर्षातून 3 किंवा 4 वेळा कातीन काढत असतो. सापाला धोका वाटल्यास तो फण फुगवतो आणि फुंकरण्याचा आवाज पण करतो. फुंकरून चेतावणी देत असतो की माझ्याजवळ येऊन. बिना माहिती, बिना प्रशिक्षण, मार्गदर्शन, अनुभवाशिवाय कोणताही विषारी बिनविषारी साप पकडण्याचा प्रयत्न करू नका. साप चावल्यास मृत्यू हे अटळ असतं, योग्य वेळी उपचार झाला नाही तर. म्हणून कोणताही साप चावणार नाही याची पूर्णपणे काळजी घ्यावी. बघा, काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने हा कोब्रा रिलीज करण्यात येईल. तत्पूर्वी वेळ भेटल्यास माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.
बघा, निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. मी एकटाच असल्यामुळे पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकत नाही, तरी पण प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर. धन्यवाद.